आम्ही चाललो आता कुठं?
गणपतीला पाहायला.
गणपती बघायला. आम्ही चाललो आता पुण्यात गणपती बघायला. आता दिवसभर आम्ही भरपूर सारी कामं केली, आता आम्ही चाललो गणपती बघायला.
मम्मा घरी जायचे तिकडं
हम्म. वाजले आहेत सहा आणि आम्ही चाललो आहोत गणपती बघायला. सकाळपासून काय मला व्हिडिओ काढायला जमलाच नाही, कारण सकाळी खूपच गडबड झाली आणि पण सुट्टी पण होती आणि आज थोडं मार्टला सुद्धा गेलो होतो थोडं सामान वगैरे आणायला, त्यामुळं काही व्हिडिओ काढायला जमलाच नाही. तर आत्तापासून मी व्हिडिओ काढते. जर कोणी नवीन असतील आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे डेलीचे ब्लॉग बघत राहा. तर बघा आता आम्ही जाणार होतो गणपतीला, म्हणजे जाणार आहे. तर तुम्हाला सगळे म्हणजे मी पुण्यातले गणपती जे जे मी बघेल ते तुमच्यासोबत शेअर तर करेलच, तर तुम्ही पण माझ्यासोबत गणपती बघा. तर इथे बघा सगळे असे त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं होतं गणपती बाप्पापाशी. तर सगळे पितळाची भांडी होते, जे जुनी भांडी म्हणजे अनेक प्रकारचे जे जुने जुन्या म्हणजे काळामध्ये जे भांडी यूज केले होते ते सगळे भांडी तिथं ठेवलेले होते त्यांनी. तर त्याचं खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. त्यानंतरनं पुढं आल्यानंतरनं बघा हे सगळे आपले जे गणपती बाप्पा आहेत, मोरगावचं झालं म्हणजे आता मला एवढे पण नावं सांगता येणार नाही, पण भरपूर सारे असे गणपत्यां गणपती साईडने केलं होतं आणि मेन एक असा मानाचा गणपती केला होता. आता भरपूर सारे गणपती आहेत ह्यामध्ये, मानाचे सुद्धा गणपती आहेत आणि मित्रमंडळांचे जे गणपती आहेत ते सुद्धा आहेत. पण डेकोरेशन वगैरे खूप छान छान केलं होतं. तर त्यामध्ये मी हे सगळे घेतलेले आहेत. बघा आता हा कसबा गणपती वगैरे असे भरपूर सारे गणपती आहेत. आणि इथे बघा मेन काय झालं, अंशला आज मार्टमधनं नवीन शूज घेतला होता आणि त्याचं काय झालं तर त्याला नवीन शूज, आता पहिला शूज वेगळा होता, हा शूज वेगळा होता, त्याला थोडंसं ॲडजस्ट व्हायला खूपच वेळ लागला.
तर त्यांनी एवढा आम्हाला त्रास दिला, बापरे. चालणं तर लांब लांब होतंच, पण त्यामध्ये ह्याचा अंशचा सुद्धा भरपूर असा त्रास आणि भरपूर सारी खेळणी वगैरे भरपूर होती. तर त्याला अनेक प्रकारची खेळणी दिसत होती, तर हे घे ते घे असं गणपती बाप्पा बघता बघता त्याचीसुद्धा खूप छान अशी खरेदीसुद्धा झाली. आणि मेन म्हणजे आम्हाला सगळ्यात जास्त त्रास अंशने दिला, कारण तो फक्त शूजमुळं दिला. शूजसाठी नवीन शूज उगाच घेतला असा पश्चाताप एवढा मोठा झाला होता की बापरे. आणि काय झालं, त्याला सॉक्स पण नव्हते घातले, जर सॉक्स घातले असते तर खूप छान असं शूज बसला असता. त्यानंतर पुढं आल्यानंतर बघा हे झांज पथक वगैरे असं खूप ढोल ताशक वगैरे इतकं छान होतं ते बघण्यासारखं. आणि खूप छान असं डेकोरेशन भरपूर असं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन वगैरे केलं होतं. खरंच खूप छान होतं बघण्यासाठी. आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप लेट येतोय, कारण मला एडिट वगैरे करायला खूप वेळ लागत होता. आणि मेन म्हणजे काय झालं तर मी घरापासून सुरुवात केलेली व्हिडिओ काढण्यासाठी, त्यासाठी त्यामुळे चार्जिंगसुद्धा मोबाईलमध्ये माझी कमी झाली. तर अंशच्या पंच मोबाईलमध्ये सुद्धा शूट केलेले आहेत. ही जी छोटीशी मुलगी बघितली आत्ता दोऱ्यांवरती चालताना खूप वाईट वाटत होतं मला तिच्याकडं बघून. तिथे म्हणजे कंटिन्यू ती अशी चालत होती, तिचे पाय वगैरे बघितले ना मला तर असं म्हणजे खूप वाईट वाटलं, कारण अंशवरून मी पण काय करणार, परिस्थितीच तशी असल्यावरती. तर अंशला बघा थोडंसं चाललं तरी लगेचच पाय दुखतात, उचलून घ्या असं चालतं, पण ही कंटिन्यू त्याच्यावरती चालते, त्याचं खूप वाईट वाटलेलं, वाईट म्हणजे खूपच वाईट वाटलं. त्यानंतर बघा पुढं आल्यानंतर असे अनेक प्रकारचे खेळणी बघा दिसले. तर अंशचं चाललं होतं मला हे घे. लहान असताना त्याला त्याच्याकडे रॅबिट होता सेम असंच, मग टॉर्टोइज नव्हतं म्हणून त्याला त्याचं चाललं होतं की मला कासव घे म्हणून ते घेतलं. पुढे आल्यानंतर बघा खूप असे अनेक प्रकारचे डेकोरेशन वगैरे केलेले होते. आणि इथे आल्यानंतर खास अंशच्या पप्पा दरवेळेस आमचे बघण्यासाठी पहिला हा हे इथे येतात आणि मग नंतर बाकीचे डेकोरेशन किंवा बाकीचे गणपती बघायचं असं त्यांचं चाललं. त्यांना हे लायटिंग आणि ह्याच्यावरती जे गाणी असतात आणि त्याच्या गाणी आणि बॅकग्राऊंडला गाणी असतात आणि पुढं म्युझिक असते, म्हणजे हे जे लायटिंग वगैरे असतं हे त्यांना खूप म्हणजे खूप आवडतं पहिल्यापासून. कधी पण असू द्या, कधी पण आम्ही गणपती बघायला जाऊ द्या, पहिले हे बघायला नेणार, त्याच्यानंतर ना दुसरे गणपती बघायचं असं त्यांचं असतं. कारण त्यांना हे खूप आवडतं, कारण हे म्हणजे त्यांचं म्हणणं असतं हे कसं बनवलं म्हणजे नाही का, इतक्या छोट्या छोट्या लायटिंगपासून अनेक प्रकारचे कलर्स आणि खूप म्हणजे त्यातलं किती मेहनत असेल म्हणजे नाही का त्याच्या मागं, तर हे त्यांना खूप आवडतं. तर आम्ही हे खूप वेळ पाहत होतो, म्हणजे एक दीड तास आम्ही इथं होतो. मी इंस्टाला लाईव्हसुद्धा आली होती ह्या ज्यावेळेस मी हे जे चाललं होतं त्या टायमिंगला, म्हणजे ह्याचे सॉन्ग वगैरे चालले होते. आता मी बॅकग्राऊंडचे सॉन्ग नाहीत मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, कारण काय झालं आहे यूट्यूबला मग कॉपीराईट वगैरे येतं, जसं की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बोलली आहे. तर जे आपलं यूट्यूबचं जे सॉन्ग आहे ते बॅकग्राऊंडला लावेल, पण ह्याच्यावरचं जे सॉन्ग आहे ना खूप छान आहेत असे, खूप म्हणजे खूपच भारी वाटत होतं. आयुषनी खूप छान एन्जॉय केला तिथं, खूप छान असा डान्स वगैरे केला आणि खरं सांगू खूप छान वाटत होतं तिथं. आता काय झालं, हे व्हिडिओ मागं पुढं थोडेसे झालेले आहेत, तुम्ही थोडं समजून घ्या. कारण काय झाले, माझ्या मोबाईलमधली चार्जिंग थोडीशी संपत आलेली, तर मी आयुषच्या पप्पांच्या मोबाईलमध्ये सुद्धा काही व्हिडिओ वगैरे काढले, तर ते आता मी घेताना कसं झाले मागं पुढं थोडेसे झालेले आहेत, तर सॉरी बरं का त्यासाठी. आणि इथे बघा मग छान असं आम्ही कॉफी पिऊन पिली, कोल्ड कॉफी पिली, थिक कोल्ड कॉफी पिली, तर खूप छान वाटलं. त्यानंतर ना जी भाजी मंडई जी आहे तिथे मग गेलो आम्ही गणपती बघायला. तर तिथं खूप छान असं राधा कृष्णाचं डेकोरेशन बाहेरच्या साईडला केलं होतं, आतमध्ये पण खूप छान असं. आणि इथे गर्दी असून सुद्धा इथं खूप छान असं दर्शनसुद्धा झालं, कारण मी आतमध्ये भरपूर म्हणजे आतमध्ये गे जाऊन खूप छान असं दर्शन झालं. अंशला घेऊन थोडीशी भीती वाटत होती, कारण गर्दी भरपूर सारी होती, कारण मुलं कसं गर्दीमध्ये भरपूरच चिडचिड करतात. बाकीच्या गणपती बाप्पांचे एवढे छान असे दर्शन नाही झाले, कारण ह्याला घेऊन आतमध्ये जाणं, गर्दीत तो चिडचिड करत होता, रडत होता, म्हणून जास्त आतमध्ये पण नाही गेलो. पण इथे छान असं आमचं दर्शन झालं. दगडूशेठपाशी तर लांबूनच दर्शन घेतलं, कारण जवळून दर्शन घेण्यासाठी गर्दी भरपूर होती आणि दोन चार तास तिथं जाणार म्हणून आम्ही तिथं तर जास्त जवळ नाही गेलो. पण बाकीच्या गणपतींपासून जेवढं म्हणजे दर्शन घेता येईल तेवढं आम्ही दर्शन घेतले. आणि भरपूर सारी गर्दी होती, म्हणजे आता गणपती तर सगळेच बघायला येतात, तर त्यामुळं गर्दी तर होणारच, पण छोट्या मुलांची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे ना, म्हणून जास्त काय आम्ही आतमध्ये एवढं गेलो नाही. पण गणपती बघायला भेटलं, डेकोरेशन वगैरे त्यातच खूप छान वाटलं, कारण जाणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण आप दरवर्षी अनेक प्रकारचे वेगवेगळे डेकोरेशन करतात. आम्ही दरवर्षी जातो, गेल्या वर्षीसुद्धा गेली होती. म्हणजे जसं मी पुण्यात आले तेव्हापासून अंशच्या पप्पा मला दरवर्षी घेऊन जातात. तर बघा ती जी आहे, ही जी आहे ती मेन आहे, ती जी आहे ती वेगळी आहे, म्हणजे दोन्ही सेमच आहे पण थोडासा डिफरन्स आहे, पण दोन्हीसुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर ना बघा इथं बाहेर आलो मंडईपासून, मंडईपासून डायरेक्ट आलं की आपण म्हणजे पहिलं कसं डायरेक्ट इथं येतो, पण तसं नव्हतं ह्यावेळेस गोल राऊंड मारून इथलंसुद्धा खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. खरंच नवसाचा गणपती काहीतरी म्हणजे नाव आहे वाटतं, तर ज्यांना कोणाला माहीत आहे डिटेलमध्ये त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगू शकता. तर इथे बघा हे सुद्धा एवढं छान म्हणजे डेकोरेशन केलं होतं का नाही, बापरे, म्हणजे मोबाईलपेक्षा डोळ्याने बघण्यात खूपच छान वाटत होतं, कारण मोबाईलमध्ये कसं कलरिंग वगैरे चेंज होतात त्यामुळं, पण समोर खूप छान असं दर्शन वगैरे घे, आणि इथे तर लांबूनच दर्शन भेटलं, कारण मग जास्त आतमध्ये सुद्धा नाही गेलो, कारण गर्दी भरपूर होती आणि दोन दोन तीन तीन तास थांबाव थांबणं म्हणजे लागत होतं. तर मग अंशमुळं आम्ही एवढं काही थांबलो नाही, पण मधून असं व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी त्यांनी ठेवलं होतं जागा, तर तिथे जाऊन मी थोडेफार व्हिडिओ लांबूनच दर्शन घेतलं. आणि इथूनच बघा समोर डायरेक्ट इथले हे म्हणजे ह्या ज्या गणपती आहे ह्या गणपतीच्या समोर डायरेक्ट दगडूशेठ होता, पण मागची साईड होती, आम्हाला इथून जाणं नव्हतंच. मग तुळशीबागेतून म्हणजे आतून जे आहे तुळशीबागेतला गणपती, मग इथून जाण्या जाण्यासाठी रस्ता होता आणि मग इथून पूर्ण असं गोल फिरून परत मग दगडूशेठला जायचं होतं. तर बघा तुळशीबागेत आम्ही आलो, तिथे सुद्धा खूप छान असं डेकोरेशन केलं होतं, मोराचे वगैरे असं म्हणजे भरपूर वरती सुद्धा एवढं छान डेकोरेशन केलं होतं ना, खरंच गणपतीला म्हणजे किती सुद्धा सजव म्हणजे तो गणपती म्हणजे खूपच छान दिसतो. तर हा सुद्धा गणपती एवढा छान आणि ह्याचं ह्या गणपतीचं दर्शन एकदम असं एवढ्या जवळून झालं ना, खूप छान म्हणजे ह्या गणपतीचं सुद्धा खूप छान दर्शन झालं. त्यानंतर बघा जसं लालबागचा गणपती म्हणतात तसं मुंबईचा, तसं सेम इथं सुद्धा गणपती होता तसाच तेवढाच मोठा, म्हणजे लालबागच्या एवढा मोठा गणपती नव्हता पण त्याच त्या गणपतीसारखा सेम गणपती होता. खूप छान इथं पण दर्शन वगैरे झालं. मी इथं व्हिडिओ वगैरे काढले आणि इथं गुरुजी तालीममध्ये इथं आलो होतो, पण इथं काय झालं दर्शन तर काय नीट व्यवस्थित नाही झालं, पण हाच सेम गणपती तिथं आहे. मी एक फोटो बघा इंस्टापणे साईडने एक फोटो काढलेला आहे, मी तो शेवट फोटो तुमच्यासोबत शेअर केला आहे बघा, तो पण नीट म्हणजे बघा तो तुम्हाला बघायला भेटेल तो गणपती, कारण जवळून खूपच गर्दी होती त्यामुळं मला व्हिडिओसुद्धा काढता नाही आला, म्हणजे विचार करा किती गर्दी असेल. आणि इथे बघा चालताना आपलं आम्ही चाललो होतो तर इथे जे काका होते त्यांनी अशा अनेक प्रकारच्या रांगोळ्या वगैरे ठेवल्या होत्या आणि त्यांनी स्वतः तेवढं पे म्हणजे करून दाखवलं होतं की अशा अशा प्रकारे रांगोळी वगैरे बनती वगैरे, ते खूप छान वाटलं. त्यानंतर पुढं आल्यानंतर इथं पण बघा सेम असे मला हे कलरिंग खूप छान आवडत होतं. मध्येच अंशचं थोडंसं ते काय झालं होतं बॅकग्राऊंडला गाणं इथे जे गाणं चालू होतं ह्या गाण्यावरती अंशचा डान्स चालू होता, तर त्यासुद्धा एन्जॉय करत होता, कारण भरपूर सारे असे छोटी मुलं वगैरे सुद्धा गाणी वगैरे लागली की डान्स करत होते, सेम तसंच अंशचंसुद्धा होतं. आणि जे म्हणजे असे मानाचे गणपती तर ते खूप छान होतेच डेकोरेशन वगैरे केलेलं, तसंच जे मित्रमंडळांचे जे गणपती होते ते सुद्धा खूप छान असं बघण्यासारखे होते, कारण डेकोरेशन वगैरे खूप छान ते पण सुद्धा करतात. त्यानंतर बघा दगडूशेठसाठी आम्ही निघालो, किती लांबून आमची गर्दी होती, म्हणजे आम्हाला फक्त लांबूनच दर्शन घ्यायचं होतं, तरी आम्ही एक दीड तास म्हणजे रांगेत चालत चालत होतो. आणि मेन म्हणजे चालायची गरजच लागत नव्हती, कारण ॲटोमॅटिक मागून धक्का बसत होता आणि आपण पुढं चालत होतो असं होत होतं. तर इथे बघा दगडूशेठला म्हणजे एवढ्या लांबून आम्ही चालत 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 आलो का नाही, आणि तरीसुद्धा लांबूनच दर्शन झालं, जवळून तर काय दर्शन नाहीच झालं. रांगेत जर थांबलो असतो तर खूपच वेळ झाला असतं बघा दगडूशेठचा. आणि त्यामध्ये ते फोटो वगैरे तर काढून देतच नव्हते, तरी ते नाव घेऊन ओरडत होते. मला तर डायरेक्ट लाल टॉप असं म्हणून ते कॅमेरा बंद करा असं म्हणत होते, तरी पण मी छोटासा एक व्हिडिओ काढला. त्यानंतर पुढं आल्यानंतर हे बघा किती अनेक प्रकारचे असे डेकोरेशन केलेले, कलरिंग वगैरे अनेक प्रकारचे कलर वगैरे आणि तर खूप छान वाटत होतं. कारण हे नवीन त्याला असं म्हणजे पहिलं पण यायचो आम्ही, पण त्यावेळेस त्याला एवढं समजत नव्हतं, पण आता ह्या वेळेस त्याला खूप छान समजत होतं. आणि त्याच्यासमोरच मी व्हिडिओ काढते तरी त्याला मी दिसत नव्हती, तो इकडं तिकडं बघत होता. म्हणजे विचार करा आता, जसं की मी म्हटलं तुम्हाला काही व्हिडिओ मागं पुढं झालेले आहेत, कारण मी कसं माझ्या मोबाईलमधले थोडे व्हिडिओ, त्यांच्या मोबाईलमधले थोडे व्हिडिओ आहेत, त्यामुळं मग ते काही काही व्हिडिओ असे मागं पुढं झालेले आहेत, तर ते थोडंसं तुम्ही समजून घ्या. माझा प्रयत्न फक्त एवढाच आहे की मी जे गणपती पाहिले, जे डेकोरेशन वगैरे पाहिलं, गणपती बघण्यात जो आनंद मला मिळाला तो मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण माझं म्हणणं जसं मी आनंद घेतला तसा तुम्हीसुद्धा घ्या. आता गणपती तर गेलेले आहेत, पण तरी पण माझं उशिरा का होईना ब्लॉग आला आहे, पण ज्यांनी पाहिलं नाही त्यांनी पहा आणि खूप छान असं दर्शनसुद्धा घ्या. कारण मी मला लेट झालं थोडासा व्हिडिओ वगैरे एडिट करायला ह्याला त्याला, कारण खूपच गर्दी वगैरे होते आणि सॉरी एडिटिंग करायला थोडासा वेळ झाला, कारण माझ्या मोबाईलमध्ये पेसच नव्हता. ऑलरेडी डेलीचे ब्लॉग आणि नंतर म्हणजे गौराई वगैरे त्या बसल्या, त्यानंतर त्यातच माझा असा भरपूर वेळ गेला. तर ते म्हटलं डेलीचे आपले हे ब्लॉग जाऊ देत, नंतर हा आपण सेपरेट असा छान ब्लॉग बनवूयात आणि मग तुमच्यासोबत शेअर करूयात. कारण काय झालं, अंशपणा पण सुट्ट्या नव्हत्या, त्यांच्या मोबाईलमधनं मला जरी व्हिडिओ घ्यायचं म्हटलं तर तेवढा वेळसुद्धा नव्हता त्यांच्याकडंसुद्धा, आणि मेन म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये पेस नव्हता, जागा नव्हती, त्यामुळे मग मी थोडासा उशिरा ब्लॉग हा एडिट केला आहे किंवा तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर बघा जसं की इथे बघा मी आम्ही पुन्हा म्हणजे ना राऊंड मारून पुन्हा तिथं आलो होतो, म्हणजे एकदा गेलो आणि पुन्हा आलो होतो. शेवटचं ज्यावेळेस यायचं होतं त्या टायमिंगला येता येता पुन्हा अंशच्या म्हणले चला आपण एकदा जाऊन येऊ. पुन्हा आम्ही एवढं सगळं राऊंड मारून गोल फिरून पुन्हा आम्ही त्या ठिकाणी येऊन पुन्हा हे म्हणजे पुन्हा हे बघण्यासाठी व्हिडिओ आलतो. म्हणजे हे गाणं एवढं अंशच्या पप्पांना आवडतं, तर खूप छान असं वाटलं गणपती बघायला. असं पुण्यातले असं खूपच छान वाटतात. एकदा तरी माझी इच्छा आहे की मुंबईमधले गणपती वगैरे बघायचे, जसे की लालबाग वगैरे, तो पण येईलच असं मी सम म्हणजे मला असं वाटतं कधी ना कधी तो पण चान्स येईल. जसे मी पुण्यातले दरवर्षी जाते, दरवर्षी म्हणजे शेवटच्या दिवसाच्या आदल्या दिवशी म्हटलं तरीसुद्धा जातो, म्हणजे दरवर्षी जातो. जसा वेळ मिळेल तसं आम्ही रात्रीचे शक्यतो गणपती बघायला जातो, कारण हे असे डेकोरेशन वगैरे रात्रीचे छान वाटतात दिवसापेक्षा, त्यामुळे आम्ही दरवर्षी जातो. तर बघा हे खूप छान असं तुम्हाला कसं वाटतंय ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
त्यानंतर जय हिंद मित्र मंडळ त्यांनी ना सप्तशृंगी देवीचं एवढं छान बनवलं होतं की आतमधनं सुद्धा खूप छान असं म्हणजे म्हणजे मंदिरात जसं फील होतं ना सेम तसंच इथं फील होत होतं. आणि आतमध्ये देवींचं वगैरे खूप छान असं, आता तुम्ही बघा पूर्ण हा व्हिडिओ, खूपच छान असं वाटत होतं.
त्यानंतर शनिवारवाडा तिथे आल्यानंतर तिथे सुद्धा खूप छान असं गणपतीचं मंदिर आहे. तर तिथंसुद्धा आम्ही दर्शन वगैरे घेतले. आणि तिथे बाहेर आल्यावरती हे बघा, म्हणजे ह्यांच्यात म्हणजे ही जी तुम्हाला फॅमिली दिसते हे पूर्ण अशीच फॅमिली होती. म्हणजे ना त्यां त्याचे त्या मुलांचे वडील, त्यांची मिसेस किंवा छोटी मुलं, सगळी फॅमिली पूर्ण अशी, म्हणजे खूप विशेष वाटलं. खूप जण आवर्जून येऊन फोटो व्हिडिओ काढत होते, कारण छोटा जो मुलगा आहे तो पण सेम तसाच होता. म्हणजे ह्यांची पूर्ण फॅमिली सगळी सेम तशी कसं असू शकतं असं नाही का, म्हणजे फॉरेनर टाईप नाही का, सगळे म्हणजे तसेच होते. आणि खरंच हे एक विशेषच वाटलं. खूप जण म्हणजे असे पैसे वगैरे पण देत होते, कारण ते बसले होते तिथं. तर एकीकडून वाईटसुद्धा वाटलं, म्हणजे कसे म्हणजे त्यांचं खानदानी तसं म्हणजे असू शकतं नाही का, असं मला तर वाटतं. कारण ते पूर्ण असे पूर्ण अख्खी फॅमिली तशी होती. तर बघा मग आमचे तर खूप छान असं फिरणं वगैरे चालू होतं, खूप छान वाटत होतं.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर बघा बॅकग्राऊंडला भरपूर सारी म्हणजे गर्दी होती, आवाज येत होता, त्यामुळे मी बॅकग्राऊंडचा आवाज काही ठेवला नाही, कारण मग खूपच म्हणजे आवाज येत होता त्यामुळं. तर बघा कसे वाटले माझे हे हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पा कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा होता माझा आजचा सुद्धा दिवस. हा ब्लॉग खूपच लेट झाला त्याबद्दल सॉरी. आणि कसे वाटले ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग.